नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. काल मी तुम्हाला कांदा लसूण विरहित भाज्यांचा मसाला किंवा बेसिक ग्रेव्ही कशी बनवायची हे दाखवलं. तर त्या ग्रेव्हीपासनं आज मी तुम्हाला अगदी झटपट 10 मिनिटात होणारी अशी आलू मटार भाजी दाखवणार आहे. इथे मी छोट्या गॅसवर मटार पाण्यात उकळवायला ठेवलेले आहेत. तर मी 1 वाटी मटार घेतलेले आहेत, ते छान उकळवून घ्यायचे आहेत. आणि इथे दुसऱ्या गॅसवर मी कढईत 2 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल तापल्यावर त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं तडतडल्यावर आता त्याच्यामध्ये मी हे बटाटे घातलेले आहेत. तर मी 4 बटाटे घेतलेले आहेत, त्याची सालं काढून अशा प्रकारे ते चिरून घेतलेले आहेत आणि ते बटाटे आता याच्यामध्ये घातलेले आहेत. एखाद 2 मिनटं बटाटे परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. मिठानेही बटाटे लवकर शिजतात म्हणून ते घातलेलं आहे. सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मटारसुद्धा वाफवून झालेले आहेत. मटारसुद्धा वाफवून झालेले आहेत, तर ते आता याच्यामध्ये मी घातलेले आहेत. मटार घातल्यानंतर याच्यामध्ये मी 1 वाटी पाणी घातलेलं आहे आणि एक झाकण ठेवून त्याला एक छोटीशी वाफ आणून दिलेली आहे. आता याच्यामध्ये जो काल आपण बेसिक मसाला बनवलेला आहे भाज्यांचा किंवा बेसिक ग्रेव्ही बनवलेली आहे, तर ते मी अर्धा वाटी घेतलेली आहे, तर ती आता याच्यामध्ये घातलेली आहे. सगळं हे छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून याच्यामध्ये मी परत 1 वाटी पाणी घातलेलं आहे. 1 चमचा लाल तिखट आणि एक अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, कारण ऑलरेडी आपण याच्यामध्ये मीठ आधी घातलेलं आहे, त्यामुळे अर्धा चमचाच घालायचा आहे. आता याच्यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि थोडासा गूळ घातलेला आहे. इथे मी गूळ पावडर वापरलेली आहे, तर त्या चवीनुसार थोडा गूळ घातलेला आहे, कारण काल आपण जी ग्रेव्ही बनवली त्याच्यामध्ये टोमॅटोचं प्रमाण जास्त असल्यामुळे बॅलन्स करता मी गूळ घातलेला आहे. गूळ घालून झाल्यानंतर याच्यावर झाकण ठेवून याला एक मोठी उकळी आणून दिलेली आहे. आणि आता सर्वात शेवटी याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. मस्त गरमागरम झटपट असा हा आलू मटार तयार झालेला आहे. काल जी आपण बेसिक ग्रेव्ही बनवली त्याच्यापासून आपण हे बनवलं असल्यामुळे अक्षरशः 10 मिनिटात ही भाजी तयार झालेली आहे आणि चवीलासुद्धा अप्रतिम अशी झालेली आहे.
मस्त गरमागरम झटपट होणारी अशी आलू मटारची भाजी तयार झालेली आहे. अक्षरशः 10 मिनिटात ही भाजी बनलेली आहे. काल मी तुम्हाला बेसिक ग्रेव्ही कशी बनवायची ही दाखवलेली आहे. त्या ग्रेव्हीपासून तुम्ही ही भाजी काय आणि कुठल्याही प्रकारच्या भाज्या बनवू शकता. तेव्हा तुम्ही ती बेसिक ग्रेव्ही घरात बनवून ठेवा आणि आज जी भाजी दाखवली आहे तीसुद्धा तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.